खरोखर तर तुमच्या चॅनलचे मी अभिनंदन करते. या आमच्या बाबाचे गाणं आहे आणि ते गाणं मी सादर केलं. माय बापावण भीमाचे उपकार लय हैरा हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हैर. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हैर. जय भीम भर त्यांना साऱ्याच केलंय भलं, निळ्या हातात झेंडा धरा, जा जगाला सांग जा भीम भीमराव रामजी आंबेडकर. जा जगाला सांग जा माझा भीमराव रामजी आंबेडकर.
काही कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमात तुम्ही नक्की यांना अ, बोलवू शकता आणि पुढील तुम्ही हा Maharashtra shakti Newsचा विशेष अपडेट पाहत राहा.